नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या 12 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्टच्या पुढाकाराने एकविरा गडावर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या ट्रस्टचे अध्यक्ष अरुण जाधव यांच्या प्रयत्नाने बिर्ला कार्बन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड व आई एकविरा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज शुक्रवार दिनांक 3 मे 2024 रोजी आई एकविरा गड कार्ला लोणावळा येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले व प्लास्टिक बंदी जनजागृती मोहिमेअंतर्गत भाविकांना कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. या तिन्ही संस्थांच्या 50च्या वरती पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या स्वच्छता अभियानात आपला सहभाग नोंदविला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री अरुण गोविंद जाधव यांनी गडावरती देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना स्वच्छतेचे आणि पर्यावरणाचे महत्त्व पटवून दिले. मुंबईवरून या मोहिमेसाठी खास आलेले सामाजिक कार्यकर्ते श्री संजय ओगले तसेच पाली महडचे माजी सरपंच श्री रवी भोपी, श्री रोहित इंगळे, श्री निलेश जाधव, अजय संकपाळ यासह अनेक पर्यावरणवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या प्रयत्नांतून ही मोहीम यशस्वीपणे संपन्न झाली.